आपण पाहत आहात लक्षवेध News Network. अचूक वेळ, अचूक बातमी.
लाखाचा आपण आहे, त्यासाठी पवार साहेबांनी सांगितलंय की आता आपण रस्त्यावर उतरायला नको, सरकारला संधी देऊ. बारा तारखेपर्यंत ते काय करतात, कॅबिनेटमध्ये निर्णय घेतात ते बघू, आणि जर तो निर्णय तुमच्या बाजूचा नसेल तर मग आपण रस्त्यावर उतरू. असं आणि पवार साहेब म्हणले मी स्वतः येतो रस्त्यावर. त्यामुळे ते आपण बारा तेरा तारखेपर्यंत बघू. पण साडेआठ हजार आपण आता एक्सेप्ट करायचं नाही, कारण साडेआठ हजार एकरी तुम्हाला परवडणार आहे का?
काय म्हणजे खर्च बी निघत नाही त्याचा, पेरलेला खर्च सुद्धा निघत नाही. आता सध्याला
सोयाबीन आता काढायला.
त्यात तर काय निघतच नाही. साडेसहा हजार रुपये देऊन बी काय निघत नाही त्यात, नासलंय निमेच्यावर. हा.
आणि आपल्याला कर्जमाफीचा जो मुद्दा आपण घेतोय, कारण तुम्हाला माहिती आहे आपलं कोविडच्या काळामध्ये पैसे नव्हते सरकारकडे, तरी आपण एकोणतीस हजार कोटीची केली, पवार साहेबांनी बहात्तर हजारची केली होती. आता खऱ्या अर्थाने शेतकऱ्याला कर्जमाफी का करण्याची वेळ आली आहे, कारण तुम्हाला जे काही पिकात नुकसान झाले, आता बियाणं घ्यायला पैसे आहेत का तुमच्याकडे?
नाही.
खतं घ्यायला पैसा आहे का? ऊस ऊसाकडे कदाचित तुम्हाला ॲडव्हान्स वगैरे मिळू शकतो, पण बाकीची जी काय परिस्थिती आहे, म्हणून कर्जमाफी व्हावी असा आपण एक मुद्दा तिथं त्याच्यामध्ये घेतोय. त्याच्यानंतर तुम्ही जो मुद्दा दिलाय सिंचन म्हणजे ठिबक वगैरे जे, त्याचे पण पंचनामे होणार जर करत नसतील. आता अधिकारी म्हणजे अधिकारी लेवलला ते सहकार्य करतायत, आपलं त्यांना वाद घालायचा नाही, वाद घालायचा तो आपण सरकारबरोबर घालू, पैसे देत नाही. त्यामुळे आता जे अधिकारी तुमचे ड्रिप, मोटार, सोलार, विहीर याचे पंचनामे करतायत का?
नाही.
त्याचं सुद्धा पंचनामे करावे लागतील. जर जनावरं तुमची वाहून गेले असतील आणि ते आत वाहून गेलं म्हणजे सापडलं नाही, तर तिथं सरपंच, अधिकारी म्हणजे ग्रामसेवक आणि तलाठी यांची कमिटी असते, त्या कमिटीला जर सांगितलं हो ह्याचे तीन गेले, तर मग त्यांना त्याची नोंद घ्यावी लागते. तर तसं आज आणि उद्याच होणार आहे, परवापासून पंचनामे बंद होतील अशी परिस्थिती आहे. म्हणून या दोन दिवसामध्ये जे जे काय तुम्हाला खरं झालंय, नुकसान झालंय, ते तुम्ही पंचनामे जनावरापासून, मोटारपासून, तुमचं ते ड्रिपपासून, फार तुमचं ते विहिरीपर्यंत हे सगळं तुम्ही तिथं पंचनामे करून घ्या. कदाचित आत्ता जी आर मध्ये काही गोष्टींना पैसा नसेल, पण पंचनामा झाला नाही, कागदावर तुमचं नुकसान आलं नाही, तर उद्या तुमच्यासाठी आम्हाला भांडता येणार नाही. म्हणून पंचनामे पुढच्या दोन दिवसात म्हणजे आज आणि उद्या जे काय करायचं तुम्हाला ते करून घ्या. आता हे जे धाराशिवचे अधिकारी आहेत तुमचे या जलसंपदाचे, हॅलो साहेब नमस्कार. आता आम्ही मोहोळमध्ये आहे. इथं तुमचं घाटणे बॅरेज आहे, घाटणे. आता काय झालं, हे पण लातूर टाईप आहे, म्हणजे मांजराला जसं आहे तसं नदीवर. आता इथं काय शेतकरी काय आहेत ते इतके चिडले आहेत, ते म्हणतात की अहो गेट ऑपरेशनमध्ये म्हणजे एकतर उशिरा तुम्ही दरवाजे उघडले, टेक्निकली पंधरा ऑक्टोबरला बंद ब- ब- दरवाजे टाकावे लागतात, पण ते आत्ता बंद असल्यामुळे ते जो का फुगवटा आला तर आमचं खूप मोठं नुकसान झालं. आता हे बऱ्याच ठिकाणी झालं, म्हणजे माझ्या मतदारसंघात तर मॅन्युअल आहे, कोल्हापूर टाईप आहे, तिथेही झालं आणि जिथं जिथे हे सगळे बंधारे तिथेही झालं. त्याच्यावर आता आपण काय करणार आहे? बर. हम्म. हा, तीन गेट बंद आहेत. बर. हम्म. पण आता हे काय करणार आहे? फुगवट्याला झालं ना हजारो म्हणजे लोकांचं खूप मोठं नुकसान झालं, लाखो रुपये. काय करणार आता? तुमच्या विभागाकडे यांना मदत काय करता येईल? नाही, पंचनामे झाले, पण आता समजा हे झाल्यामुळे पाणी फुगलं आणि शेती कापली तर त्या शेताला थोडंसं आपल्याला काय म्हणतात त्याला पिचिंग वगैरे करतो ना आपण, असं करून देणार करता का? पण तसं गॅबियन वॉल प्रस्तावित करा आणि ते जे काय तुमचे नदीचा प्रवास बदलला आहे ते एक थोडंसं तुम्हाला नीट करून घ्यावं लागेल. पण आपण सूचीमध्ये घेतलं का सगळे रिपेअर? बर. हम्म.
त्याची सांगितलं ऊसाची
सांगितले ते काय
सांगितलं.
बट्यानं के बट्यानं
घाटणे
लिहूनच दिलंय,
केलेल्या जमिनी सगळं एवढं
वगैरे भाग, घाटण्याचं कधी
सगळं त्यात
आत्महत्या
लिहूनच दिलं.
लिहूनच दिलंय.
हो.
ठीक आहे, थोडं बघा गॅबियन वॉलचं एक
काय रे, बसायचं काय का
शेतकऱ्याचं भयान नुकसान झालं.
येत आहे.
लय लय.
ते घाटणे बॅरेज आणि हे जे बॅरेजेस आहेत आज उद्या त्याचा सर्वे होईल. त्याच्यात दहापैकी तीन गेट जे बिघडलेत ते बिघडलेच होते.
हा.
आता याच्यात ते जे आसपास जे क्षेत्र फुटलंय तिथं ते गॅबियन त्याला जाळीत माती टाकतात, दगडं टाकतात आणि ते तसे ते ते तुम्हाला जिथे जिथं आहे त्या बंधाऱ्याच्या आसपास ते बांधून देतील. पण आज उद्या त्या सर्वे होईल, पुढच्या काही तासात ते येतील, सर्वे करतील आणि मग हे काय करायचं बघू. पण हा विषय तुमचा नाही, हा सगळीकडे झाला. म्हणजे हा लातूरमध्ये पण ह्यामुळे नुकसान झालंय, आमच्याकडे मॅन्युअल आहे, आमच्याकडे नुकसान झालंय मतदारसंघात, त्यामुळे हे सगळं करून घेऊ. बाकी अजून काय?
का नाही एवढा सत्कार.
अहो, ह्यानं मदत केली, ह्याचा सत्कार करायचा दादा कोंडा.
अधिवेशन घेतो आणि मी पण बोलतो आणि आमदारांनाही सांगतो. मंजूर म्हणजे काय सर्वे झालाय का?
सर्वे झालाय त्याला.
हे परत एकदा जोर दे त्या अधिकाऱ्यांना. होय,
कोळेगावाची एक पाळी आपणाला मिळावं लागते.
काय झालं?
होय दादा, आता हे कोळेगाव धरणातलं जे पाणी आमच्याकडे सोडून आमचे नुकसान झालं बरं का.
कोळेगावची आम्हाला एक पाळी मिळावं लागते पाण्याची. त्याच्या कुंडा आमचं नुकसान होतं ना, आम्हाला पाण्याची व्यवस्था मिळत नाही त्याच्यामुळं.
ऐका, मी सत्य सांगतो तुम्हाला, हे जे उस्मानाबाद, परांडा, भोम यांच्या बी ते धरणातल्या पाण्यामुळे आमचं नुकसान झालं.
पाणी बसून असतंय त्या टायमाला. हां,
उन्हाळ्यात ज्या टायमाला पाणी टाणते तेव्हा एक पाळी सुद्धा सोडत नाही.
एक पाळी त्यांनी सोडाय पहिलं आम्हाला.
मग उन्हाळ्यात सुद्धा पाणी द्यायला पाहिजे ना त्यांनी शेतकऱ्याला.
नाही, ह्याचं काय करायचंय त्या गेटचं काय म्हणजे आता?
तीन गेट जे गाठणे बॅरेज आहे का त्याला चिटकूनच आमची जमीन आहे, पण ती तीन गेटला त्यांनी हैदराबादची लोक आणली होती, ती तीन गेट त्यांना निघत नाहीत. अं, म्हणजे त्यांनी पूर्ण ट्राय घेतलाय, पण काय झालं त्याला कळणार. पण तीन गेटचा सुद्धा दबाव पाण्याचा भरपूर राहिला ना मग.
आणि आता हे अधिकारी
आणि ॲक्च्युली दादा, आता ही शेतकरी एवढा आहे, ऐका, या देशमुख पट्ट्यात ह्या माणसानं तीस एकर लोकांची बटन जमीन सगळा ऊस आहे पूर्ण वाहून गेलाय.
हां,
आज ही माणूस जगील का?
पूर्ण काय राहिलंच नाही त्यात, काहीच राहिलं नाही त्यात.
आज एवढं मोठं बँकेचं कर्ज बोकांडे आहे, लोकांची जे उधारी आहे खाताच्या एवढ्या मोठ्या लोकांची बटन जमीन केलेली आहे, त्या तीस ते तीस एकर एकट्याचा ऊस जवळजवळ लोकांचा बटन केला दीड हजार टन ऊस जातो ह्या शेतकऱ्याची.
दीड हजार टनाचं माझं नुकसान झालं
आज ही भयान नुकसानमध्ये आहे शेतकरी.
पूर्ण पाण्यात, काहीच राहिलं नाही.
म्हणजे ऊस वाळून जाणं म्हणजे शेतीत काहीच राहिलं नाही.
काय राहिलं नाही.
आजच आपल्या लक्षवेध न्यूज नेटवर्क या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा.